सर्वांना स्वामीमय नमस्कार आणि Radha शाईन या माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत. आपण कालच्या भागात पाहिलं नामजप सुरू केल्यावर होणारे परिणाम. आज आपण पाहणार आहोत स्वामी नामजप कोण करू शकतो आणि कधी करू शकतो. तर त्याचं उत्तर आहे कोणीही आणि कधीही सुरू करू शकतो. बऱ्याच जणांना वाटत असेल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किती मोठं नाव आहे आणि आपण कसं दिवसभर बोलू शकतो. पण स्वामी समर्थ आपले आहेत ना, आपण त्यांची मुलं आहोत ना, मग स्वामी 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 बोलू शकतो आपण. त्याने काय होईल की आपण स्वामी माऊलीच्या बाजूला आहोत किंवा ते आपल्या सोबत आहेत हा भास सतत होत राहील. सकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, झोपण्यापूर्वी एक माळ केली तर खूप उत्तम. एक माळ करण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटं जातात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल, महिलांनी मासिक पाळी आली की नामजप केलं तर चालेल का? तर हो, नामजप करण्यासाठी कोणतेही नियम नाही आहेत. कोणीही कुठेही कधीही स्वामी नामजप सुरू करू शकतो. स्वामी आपले आहेत ना, ते घेतात सांभाळून आपल्याला. परत बऱ्याच जणांना अजून एक प्रश्न असतो, मी मांस मच्छी खातो, दारू पितो, सिगरेट ओढतो, मीन्स मला खूप वाईट सवयी आहेत. एकदा या सवयी सुटल्या की मग स्वामी नामजप सुरू करतो, असा विचार केला तर कधीच सुरुवात होणार नाही. तुम्ही जसे आहात तसे नामजप करायला सुरुवात करा. याचा अर्थ असा नाही आहे की ह्या गोष्टी चांगल्या आहेत, पण स्वामी जप करता करता हळूहळू कधी ह्या गोष्टी सुटून जातील तुमचं तुम्हालाच नाही कळणार. एकदा सुरू करून तर बघा. तुमच्या कळत न कळत तुम्ही कधीच दारू, मांस, मच्छी, सिगरेट सोडाल तुमचं तुम्हाला देखील कळणार नाही. पण फक्त दिवस रात्र स्वामी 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 स्वामी, नाहीतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आयुष्यात पुढे जायचं आहे ना, तर एकदा स्वामी जप सुरू करा. स्वामी कधीच काही कमी पडू देणार नाहीत. फक्त आपल्याकडून कोणी दुखावलं गेलं नाही पाहिजे ही काळजी घ्या. कोणालाही फसवू नका. हाताची मूठ नेहमी ओपन ठेवा. सर्वांना मदत करा. मी तुम्हाला सांगेन मी स्वामी जप कसं करायला सुरुवात केली. मला खूप जास्त पॅनिक अटॅक्स येत होते, सतत सुसाईडची फिलिंग असायची, मी आयुष्यात काहीच करू शकत नाही असं वाटत असायचं. एका इंडिपेंडंट मुलीला डिपेंडंट बनवलं गेलं होतं. एकदा सहज प्रेमानंद महाराजांची व्हिडिओ पाहिली, ते प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन नामजप आहे असं सांगत होते. मग मी पण सुरू केलं, Radha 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 Radha. पण ना ते कनेक्शन जे जाणवत नव्हतं. एकदा सहज स्वामींच्या मठात गेले, मग राधाऐवजी स्वामी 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 बोलायला सुरुवात केली आणि थोड्या वेळात डोळ्यात पाणी यायला लागलं. तेव्हा जाणवलं कोणती तरी एक शक्ती आहे जी आपल्याला त्यांच्याकडे ओढतीये. मग स्वामी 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 वरून नकळत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सतत बोलत गेले आणि आठवड्याभरातच जादू व्हायला सुरुवात झाली. कधीही बाहेर न पडणारी मी पैशांचे प्रॉब्लेम्स आणि 15 दिवसांच्या आतच अक्कलकोटला मुलाला घेऊन गेले. गाणगापूरला जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं. प्रत्येक वाटेवर, प्रत्येक वळणावर स्वामी सोबत होते. अक्कलकोटला कशी गेली आणि आली ते माझं मलाच कळलं नाही. अजूनही स्वप्न असल्यासारखं वाटत आहे. नवनवीन कामं भेटायला लागली आणि आज असं आहे ना की मला कसलीच चिंता नसते. म्हणून मी नेहमी सगळ्यांना सांगत असते, आयुष्यात जादू पाहायची आहे ना, मग एकदा स्वामी जप सुरू करा. स्वामी नामजपात खूप मोठी शक्ती आहे. हा अनुभव मी खूप जवळून घेतला आहे. सो श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढल्या भागात.